मित्रांनो, हे बघू शकताय, काल मी गावाकडे गेले होते आणि सकाळी व्हिडिओ बनवलेला मला डिलीट करावा लागला, कॉपीराईट पडलं म्हणून. तर आता आम्ही जस्ट टोळीवर आलो आणि हे बघा, मी ब्लँकेट घेतलं आहे काल आणि पोरांना हॉस्टेलवर नेऊन सोडलं. एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत की विचारूच नका. आणि खूप छान व्यवस्था आहे, झोपायला बेड आहेत, पुन्हा वॉशरूम आहेत, एकदम प्रोफेशनल वॉशिंग काय म्हणते बेसिंग आहे हात धुवायला. आणि सकाळी नाश्ता, दूध, दुपारी जेवण, संध्याकाळी 7:30ला जेवण, त्यांचा होमवर्क घ्यायला मॅडम आणि जायला यायला बस. एवढी छान व्यवस्था, एवढे उतावळे झालेत, एवढे खुश झालेत की बस विचारूच नका. आणि तिथंच काल मला व्हिडिओ बनवायचा होता, पण मोठे मोठे सर शिक्षक आलते आणि नवीन हॉस्टेल आहे, त्यामुळे व्हिडिओ कसा काढावा ते समजानाच झालं मला. आणि जास्त लोकांचं लक्ष असते, कोणाकोणाला वेगळं वाटतंय, त्यामुळं मी नाही व्हिडिओ काढू शकले. तर असले ब्लँकेट त्यांना दोन आणि मी एक तीन. एवढी थंडी पडली, थंडीचे दिवस आहे, त्यामुळे हो का ही ब्लँकेट आणि ते म्हणजे 1200चे 3 ब्लँकेट घेतलेत मी काल. आणि त्यांना दोन आणि मला एक तीन घेऊन आता मी टोळीवर आले आणि आता मला जायचं आहे भरायला. तर चला म्हणलं आता परत मग ज्या व्हिडिओमध्ये जेवढं काही दाखवलं होतं तेवढं तर दाखवता येणार नाही, पण बोलायला येतं ते तुम्हाला सांगते मी. तर पहिलं आता मी इथं काय काय मला लागणार आहे ते घेते आणि हे पर्स वगैरे इथं ठेवून देते. आणि ट्रॅक्टर भरायला लावायचं आहे, इथं ड्रायव्हर पण रेडी आहे. ड्रायव्हर म्हणजे हा माझा भाऊच आहे, माझा सक्का भाऊ आहे छोटा, वेगळं कोणी काही समजत आणि घाण कमेंट करता. दोघं बी आम्ही बहीण भावंड आलो आणि आवरायलो आता जायला. हे ठेवून देते आणि काय काय झालं ते तुम्हाला नक्कीच सांगते. तर हे बघा आता एवढं हे आहे जर्किंग माझं स्वेटर आणि हा आहे शर्ट आणि हा आहे स्कार्फ. एवढं सगळं साहित्य सोबत न्यायचं आहे. आणि इथं असा पसारा ठेवला, एवढा राडा बघा ह्या चवळ्याखाली झाकून. ब्लँकेट पर्स
झालं का?
चलत जायचे गाडीवर.
गाडीवर.
आता हा आहे रोड, आम्ही निघालोत आता. काय
तेलकट.
कशाचं तेल आहे बघू दे.
ते डबा आणलाय ना, लागलंय का हो?
कपड्याला नाही लागलं.
भाजीचं असेल.
हां, तर चला आता तिथे गेल्यावर बनवते व्हिडिओ. तर मित्रांनो, आता एवढ्यात जेवण केलं बघा, टोळी येऊन इथपर्यंत आलोत आणि जेवण केलं. आता सगळ्याच्या पाती लई पुढं गेल्या, दिसणार बी नाही तुम्हाला. आता इथून मला पात धरायची. आता असं बी तसं बी मागं राहिली थोडं, इथं बसूनच बोलते. कसं आहे ना मित्रांनो, माझ्या पोरांना माझी माया भेटली नाही, भेटली भेटायची तेवढी, आणि दुर्दैवानं बापाची तर माया भेटलीच नाही. माझ्या नवऱ्यानं मला सोडून दिलं, 7 वर्ष झालं, आणि त्या पोरांना पण त्यानं सोडून दिले, 7-8 वर्ष झालं. त्यांच्या जन्मापासून ते इकडंच आहेत आणि मी पण इकडंच आहे. तर काही गोष्टीमुळं मला इथून जॉबसाठी बाहेर पडावं लागत होतं, जॉब करावा लागत होता. तर घरचे पण साथ देत नव्हते आणि आता पण नाही मला घरच्यांची साथ. फक्त गणगोत आहे म्हणा आहे, पण साथ कोणाचीच नाही. थोडे दिवस सांभाळे माझे लेकरं, थोडे म्हणजे लहानाचे मोठे करून दिले, तेवढे उपकार आहेत माझ्यावर. आणि त्यांनी माझं लग्न केलं आहे, खडेमाती खाऊन कष्ट करून म्हणजे लग्न केलं आहे आणि गरिबीतून शून्यातून सुरुवात केली होती. त्यामुळं आईवडिलांचे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. आणि आत्ता जरी नाही मला साथ दिली ती मला काही फरक पडत नाही. मी स्वतः स्टेबल आहे, मी करू शकते काही पण काम. तर आणि इथं मला व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही आणि माझ्यासोबतचे सगळे पाहुणे रावळे आहेत, त्यांना काही ह्या गोष्टी आवडत नाहीत. मागं पुढं ते खूप नावं ठेवत आहेत मला, खूप वाईट वाईट बोलतात, ती नाचते, ते असं करते, ते तसं करते. मग त्यामुळं मला त्यांच्यासमोर व्हिडिओ नाही काढू वाटत. मग मी वैयक्तिक असं कुठंतरी आडबाजूला जाऊन व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते. त्यांना आवडत नाही, मी त्यांच्यासोबत राहते, मग कशाला. त्यामुळे जास्त व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही. आणि आता पण मी बाजूला येऊन आता कसं काही बी म्हणले तरी मला हे चालवायचे चॅनल, त्यामुळं बाजूला येऊन व्हिडिओ बनवते. तर असो, कोणाला आवडो या ना आवडो, मला जे वाटतंय ते योग्य मी करायला लागले. तर मित्रांनो, कसं आहे, माझी पोरं काल हॉस्टेलला सोडले आणि तिथे व्हिडिओ बनवायला बिलकुलच म्हणजे मला योग्य वाटलं नाही, कारण मोठे मोठे शिक्षक, प्रिन्सिपल वगैरे होते आणि त्यांना माहीत नाही मी अजून व्हिडिओ बनवते म्हणून. तर त्यांनी अजून वेगळं काय समजलं असतं, ही व्हिडिओ का बनवते, म्हणजे चुकीचं ठरतो आपण. त्यामुळे मी काल सेलिब्रेशन पण केलं. दोन माझे मित्र आहेत आंबेजोगाईचे, म्हणजे भावासारखे आहेत माझ्या, सख्या बहीणच मानलेले मला त्यांनी. त्यांनी माझं 2 लाख केकचं सेलिब्रेशन केलं. मी स्वतःहून एक केक घेऊन सेलिब्रेशन केलं, मला खूप छान वाटलं आणि त्यांनी पण माझं सेलिब्रेशन केलं. तर काही लोक जगात चांगले आहेत, काही लोक खूप वाईट आहेत. कुणाला देखवत नाही तर कुणाला चांगलं वाटते. XYZ सगळ्या गोष्टी आहेत. तर व्हिडिओ काढायचा विशेष मुद्दा म्हणजे असा आहे की माझं लग्न झालं, दोन लेकरं झाले आणि त्या लेकरांना बापाचं प्रेम जन्मापासून भेटलं आहे. आणि माझे लेकरं एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत. आज हॉस्टेलला गेलेत, चांगल्या शाळेमध्ये गेलेत, दहावीपर्यंत मला बघायचं काम नाही. हां, मागं पुढं लक्ष द्यावंच लागन आणि इथून पुढं दहावीपर्यंत त्यांना फ्री जरी असेल तरी लता कपडा इकडून साधे सिंपल कपडे, काही लागणाऱ्या वस्तू, दवाखाना, भानगडी ते आपण आपलं कर्तव्य पार पाडण्यासाठी आपल्याला करावं लागन. त्यासाठी पैसा महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी मला कष्ट पण एवढं करावं लागेल. आणि आज पण कष्ट करते. माझा चेहरा पूर्ण काळा आणि ब्लर होऊन गेला तरी मी कशाचा विचार न करता मी कष्ट काम करायला तिथे पण तर त्याचा बदला ते ॲक्च्युली मुलांच्या विषयी बोलतानाच मुलीला 100 वर्ष, मुलाला 100 वर्ष आयुष्य आहे. आता सरांचा फोन आला होता म्हणून व्हिडिओ स्टॉप केला मी आणि मुलगी रडत होती. माझी आठवण आली वाटतं तिला म्हणून सरांनी कॉल केला होता म्हणून व्हिडिओमध्ये स्टॉप करावा लागला मला. अशाच काहीतरी गोष्टी येतात व्हिडिओ बनवताना. फार अवघडच झालं आहे माझं फार व्हिडिओ बनवून. तर असं जाऊ द्या, मुलांपेक्षा काही व्हिडिओ महत्त्वाचा नाही. पण तिला आठवण आली वाटतं, काहीतरी लागलं खेळताना, तर ती रडत होती आणि मला बोलत होती, पण काही व्यवस्थित बोलली नाही. फोन पण ठेवला तिनं. काळजी वाटायली आता मला पण जास्तच. काल सकाळी सकाळी तर आज फोन केला तर खूप खुश होते. नाश्ता वगैरे करून शाळेला गेली, खूप छान वाटलं म्हणली मला ना. आता रडायला लागली होती. असं सवय लागल, नवीन आहे त्यामुळं सवय तर लागणारच आहे आज ना उद्या. तर मित्रांनो, एवढा निर्दयी निर्लज्ज माणूस म्हणजे त्यांचा बाप त्यांना सोडून दिले. आणि जर माझा चांगला असतं तर मी त्यांना हॉस्टेलला टाकले पण नसतं. पण माझ्यावर अशी वेळ देवानं आणली की मला कुणाची साथ राहिली नाही माझ्या आयुष्यामध्ये, त्यामुळं मला त्यांना टाकावं लागलं. नाही तर मी माझे लेकरं माझ्याजवळ ठेवले असते. आणि दुसरी गोष्ट, शाळा इंग्लिश मीडियम आहे, पोरं काहीतरी हुशार होते आणि बोलण्याची भाषा, वागण्याची भाषा बदलन. माझं लक्ष राहीना पोरांवर ह्या कामामुळं, घरातले भांडणं तणणं, त्यामुळे लेकरांच्या डोक्यावर परिणाम व्हायला. वडिलांनी तिच्या देखत मारहाण केली मला, किती वेळेस किती वेळेस मारला असेल. त्यामुळं त्यांना खूप ते म्हणजे कुठंतरी ती गोष्ट मला खटकायला लागली होती. नशिबानं त्यांच्या आली म्हणजे चांगली संधी, तर त्या संधीचं सोनं मी करून घेतलेलं आहे. फक्त आता त्यांना स्टेबल होऊस तर आणि सवय लागूस तर म्हणजे थोडं म्हणजे टेन्शन आहेच, पण होऊन जाईल सगळं व्यवस्थित. पण हां, त्या माणसाचा एक दिवस नक्कीच बदला घ्यायला लावणार, कारण माझे मुलं खूप ॲक्टिव्ह, हुशार आणि चंचल आहेत, चंचल बुद्धीचे. त्यामुळं माझं पांग ते नक्कीच फेडणार आहेत आणि त्यांचा आई आणि बाप म्हणून उभारणार आहे. आणि मला जगाने किती जरी नावं ठेवलं तरी मी हार मानणार नाही. व्हिडिओ बी बनवत राहणार आणि काम बी करत राहणार आणि कामाचे पैसे पूर्ण सेविंग करणार त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी. आणि त्या नीच माणसाचा नक्कीच बदला घ्यायला लावणार मी त्यांना आणि ते घेणारच बदला. आणि त्यांना न्याय मिळावा ह्याच्यासाठी मी भरपूर प्रयत्न करीन.
कारण त्यांना जन्म देऊन काय केलं त्यांनी? त्यांची काय चुकी आहे का त्याच्यामध्ये? त्यांचा हक्क त्यांना मिळायला हवा. त्यांनी उद्या जीवन कसं जगायचं त्यांचं? ठीक आहे बा, मी चालले कशी तरी ह्याच्यातून संघर्ष करत, पण त्यांचं काय उद्या? त्याच्याकडे शेतीबाडी सगळं आहे ना, हा देत नाही माणूस. म्हणजे हा कुठला न्याय? हा तर ह्यानं दिलंच पाहिजे. त्यासाठी त्यांना न्याय मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी मी भरपूर भरपूर प्रयत्न करेन. हा माझा शब्द आहे. आणि मी रेग्युलर, हा जरी यूट्यूब चॅनल माझा बंद पडला काही दुर्दैवानं, तर दुसरा यूट्यूब चॅनल येईन आणि त्या यूट्यूब चॅनलवर सगळे माझे डेली ब्लॉग पडतील आणि तुम्हाला बघायला भेटेल इथून पुढं बी. कारण मी जगाचा विचार न करता, पैसा काय कमी भेटन जास्त भेटन, पण आयुष्यामध्ये किती मोठं स्ट्रगल आहे हे तर तुम्हाला बघायला भेटेल आणि किती परिस्थिती माझ्यावर वाईट आहे. एक लाचार स्त्री स्वतःच्या लेकरासाठी एवढं झटपट करते, एवढं म्हणजे कष्ट करते, तर तेव्हा तेव्हा किती तिला त्रास असतो हे तर सगळ्या लोकांना बघायला भेटेल. आणि राहिला प्रश्न त्याचा, तर त्याला त्याच्या आईवडिलांनी फुल भरवून ठेवलेलं आहे की मला नांदवायचं नाही, मला प्रॉपर्टीत हक्क पण भेटू द्यायचा नाही आणि हक्क भेटला तर आम्हाला ते खाऊन बी द्यायचं नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघू आपण की कितपत शक्य होतं आहे ते. आणि शक्य तर झालं नाही की मी काही घेऊ शकले नाही, पण थोड्याच दिवसात, म्हणजे थोड्या दिवस म्हणजे मी जरी त्याचा बदला नाही घेऊ शकले तरी माझ्या मुलांना त्याचा बदला घ्यायला लावणार. आणि ती जी बाई आहे ना तुझी आई, तुझ्या आईला 100% 10-12 जणांनी पैदा केलेलं आहे, म्हणून ती बाई तशी निघली आणि तुला शिकवून देते की तिला नांदवायचं नाही. आणि तुझा तो भाऊ आवारा, लोकाच्या बायावर वाईट नजर टाकणारा, वाईट बोलणारा, हे सगळे जे लोक आहेत ना तुझ्या घरातले, त्यांनी दोन घराचं वाटोळं केलं. एक तर माझं केलं आणि एक तर तुझं केलं, आणि स्वतःचं बी करून घेतलं आणि दुसऱ्याचं पण केलं. आणि त्यांना खूप मजा वाटते ना अशा गोष्टी करताना, पण त्याच्या एवढं पाप कुठंच नाही आहे. तुम्हाला अशी देव तर फेड शिक्षा देईन त्याची, पण माझी मुलं पण तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि त्यांना न्याय मिळावा ह्यासाठी शिक्षा तुम्हाला भेटलीच पाहिजे ना. आणि तुझा जो बाप आहे ना, त्याला तर जनावरं घोडे लागलेले, त्या घोडे लागले तेव्हा तो पैदा झालेला आहे, म्हणून तो जनावरासारखा वागतो, जनावरासारखा BF करतो माझ्यासोबत. आणि असं वागतो म्हणजे जनावराच्या वरचं वागतो. आरवाच्या भाषेत बोलणं, जनावरासारखं मारणं हे त्याला शोभतं. आणि तुझी ती बहीण, तुझ्या बहिणीनं मला 4-5 वेळेस मारलं ना. राक्षस अवलादीची तुझी बहीण, तिला कुठले संस्कार नीट नाहीत किंवा कुठल्या गोष्टीने नीट नाही आहेत, त्यामुळे ती तशी जन्मली, तशी पैदा झालेली ती. तर मला एकच म्हणायचं आहे की त्या पण नीच अवलादीवर आज जरी तिच्या पोरांसोरांच्या काळात तरी वेळ येईना, आज नाही आली तरी एवढं लक्षात ठेव म्हणा. त्या कुत्रीनं माझ्या पोरांच्या हातातलं दूध हिसकाटून घेतलं होतं, बिस्किट हिसकाटून घेतलं, मला मारलं, माझ्या चाड्या घरात सांगून दिल्या त्यावेळेस मला मारलं, भरपूर काही केलं तिनं. कुटानी रांड, स्वतःचा नवरा तिकडं बेवडा टाकून इकडं घरी येते आणि दुसऱ्याचं नांदणं मोडायला बसलेली. आणि तू बैल भाड्या, बैल लोकाच्या बुद्धीचा बैल भाड्या, तू तू लोकाचं ऐकून स्वतःचा बायको आणि स्वतःचे लेकरं रस्त्यावर आणले. पण मी पण तसं होऊ दिलं नाही, रस्त्यावर तर नाही, भीक मागून तर खात नाही, स्वतःच्या कष्टावर स्वबळावर उभी आहे आज मी. कोणाला 10 रुपये मागत नाही, कोणाला हात पसरत नाही. आणि तुझ्यामुळंच काही गोष्टी अशा आल्यात, ज्या रस्त्याला जायचं नाही त्या रस्त्याला मला जावं लागलं, ज्याचं तोंड बघायचं नाही त्याची गांड बघायची आम्हाला वेळ आली फक्त तुझ्यामुळं. नीच माणसा, ह्याची शिक्षा तुला नक्की, पण वेळ वेळ आल्यानंतर नक्कीच देणार, आत्ताच नाही पण वेळ आल्यानंतर. आत्ता सध्या माझ्यावर वाईट दिवस पडलेत ना, करायला आली. सोन्यासारखी मला एखादं भेटलं असतं आणि कुठं पण माझ्या बापाने एवढ्या हुंड्यामध्ये एक नंबर घर मला दिलं, पण साठी कुठून माझ्या गळ्यात पाला पडलाय तुझा काय सांगावं आता. तुझ्यामुळंच ही वेळ माझ्यावर आली, नीच माणसा. पण एवढं लक्षात ठेव, ही तळमळ हाळहाळ काही चांगली नसती लोकाची. एवढा तळतळ जी घ्यायलास ना तू, तुझी कमाई, तुझं कष्ट, तुझी प्रॉपर्टी, तुझी दादागिरी एक दिवस तुला एवढी महागात पाडणार आहे की विचारू नको. तू त्या दिवसाची वाट बघ आणि आम्ही पण त्या दिवसाची वाट बघतो. आणि हां, मी व्हिडिओ टाकलाय, मी बोलले तर तू म्हणलो ना मला जीव मारणार आहे, तुला काय करायचं ती कर, पण मी तुझ्याबद्दल पूर्ण तुझं जे आहे ना ते सगळं मी मीडियावर उघडं पाडणार. तू काय काय जे केलंस, आत्ता काय करतोयस, कसं वागतोयस. तू दुसरं लग्न केलं ना, दुसरं लग्न केलं आणि ते बाई तुझ्यासोबत राहिली नाही, पळून गेली 2 लाख रुपये घेऊन. तेच 2 लाख रुपये जर लेकराला दिले असते तर काय बिघडलं असतं तुझं? काय बिघडलं असतं का? नसतं ना बिघडलं. पण तुला त्याची पण शिक्षा भेटली, 2 लाख रुपये उपटून पळून गेली ती. आम्ही बी शिक्षा द्यायला भेणार नाहीत. तर चला, ह्या माणसाविषयी मला खूप काही बोलायचं आहे, हरामखोर माणूस आहे हा. तर चला, आता माझी पात तोडायची, माणसं लय पुढं गेलेत. एक तर उशीर झाला आहे मला, तरी मी व्हिडिओ बनवला गडबडीनं. सकाळी बनवलेला इतका देव बी माझ्या पिचेवर पडला की कॉपीराईट पडला त्या व्हिडिओला, त्यामुळे हा व्हिडिओ मला परत बनवावा लागला. मी घरचं बरंच काही दाखवलं होतं त्याच्यामध्ये, खूप छान व्हिडिओ होता तो, पण कशामुळे काय की कॉपीराईट पडला, तो डिलीट झाला. म्हणून मला इथं वेळातला वेळ देऊन व्हिडिओ काढावा लागतो आहे आणि ह्या नीच माणसाचं नाव घ्यावं लागते. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमचं पण मत मांडा त्या कमेंटमध्ये. वाईट कमेंट कोणीही करू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.